ओल्या तुरीच्या शेंगा आलं की घराघरामध्ये मस्त या पद्धतीने आमटी केली जाते, चटपटीत अशी. आमच्या मराठवाड्यामध्ये तर प्रत्येकाच्या घरात होणारा हा पदार्थ आहे. तर या पद्धतीने जर आमटी किंवा वरण केलं तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर तुरीच्या शेंगा जेव्हा बाजारात येतात तर त्यावेळेस हमखास या पद्धतीचे शेंगा आणून वेगवेगळ्या प्रकारची भाजी किंवा याला उकडून खाल्लं जातं. तर ग्रामीण भागात किंवा गावाकड तर अशा पद्धतीचे जेव्हा शेंगा येतात शेतातच माठामध्ये छान असं उकडल्या जातो, त्याची चव वेगळीच असते. तर ते असू द्या, पण आता आज आपण पाहणार आहोत मस्त अशी तुरीच्या सोल्याची आमटी. त्यासाठी इथे मी साधारण एक दीड वाटी इतकं हे शेंगा सोलून घेतलेलं आहे, म्हणजे सोले तयार झालेले आहेत. तर आता हे तुरीच्या सोल्यामध्ये मी साधारण मुठभर इतकं म्हणजेच दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला एक दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे तुरीच्या सोले किंवा दाणे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस परतवते वेळेस मुठभर शेंगदाणे सुद्धा टाकून घ्यायचं आहे, म्हणजे या आमटीला छान दाटसरपणा येते. साधी सोपी पद्धत आहे, पण एकदा तरी हे आवर्जून खावंच लागेल असा पदार्थ आहे. म्हणजेच एकदा जर जिभेला या आमटीचा चटका लागेल तर सीझन म्हणजेच ह्या ओल्या शेंगाचं सीझन संपेपर्यंत हमखास आठवड्याला दोन तीन वेळेस नक्कीच होणार. तर छान असं हे परतून घ्यायचं, झाकून वाफून घ्यायचं. सगळ्या शेंगा किंवा तुरीचे जे सोले आहेत छान असं वाफल्या गेलं, मिरच्या वाफल्या गेलं की समजायचं की आपले हे सगळे दाणे व्यवस्थित असं भाजले गेलेलं आहे. छान असं वाफून झालं की ताटामध्ये काढून घेऊया. थोडंसं थंड करायचं, थंड झालं की आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता चमचाभर इथे मी जिरे टाकून घेतलेलं आहे, मुठभर इतकं कोथिंबीर टाकून घेतले, कवळ्या देठाची कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता मिक्सरला फिरवते वेळेस व्यवस्थित फिरल्या जाणार नाही बारीक असं, म्हणून साधारण एक अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने छान असं याचा पेस्ट तयार करून घेतलेला आहे. तर जेव्हा आम्ही गावाकडे होतो तर त्यावेळेस तर या पद्धतीचं आम्ही मिक्सर वगैरे वापरत नव्हतो. छान असं खलबत्त्यात छान ठेचून घेतलं जात होतं, थोडंसं ओबडधोबड थोडंसं बारीक असं राहत होतं, मग ते खाण्याची मजाच वेगळी होती. तर या ठिकाणी आता कढईमध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, छान फुलू द्यायचं. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि सोबतच आता आपण जे आमटीचं तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं. आता हे सगळं आमटीचं जे वाटण आहे सगळं टाकून घेतल्यानंतर गरजेनुसार पाणी टाकायचं आणि चमचाभर इथे मी हळद आणि साधारण एक दीड चमचा इतकं धने पावडर टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि सोबतच इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता.
शक्यतो आमटी किंवा वरण या पद्धतीने थोडंसं पातळच असतो, अगदीच पातळ करायचं नाही, म्हणजे आपल्याला छान असं भाकर वगैरे याला लावून खाल्लं की व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. पातळ असेल तर ते व्यवस्थित भाकर किंवा भाताला लागणार नाही. थोडंसं दाटसर अशी ठेवायची, अगदी पातळ नको. आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा वरतून टाकून घेतलेली आहे. छान उकळू द्यायचं. एखाद मिनटं उकळलं की इथे आपली मस्त चटपटीत आणि त्याचबरोबर रुचकर अशी तुरीच्या सोल्याची किंवा तुरीच्या दाण्याची आमटी तयार झालेली आहे. तर आता हे पूर्ण छान असं उकळल्या गेलं की लास्टला छान असं उकळलं की आमटी होत आली त्यावेळेस आपल्याला यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे, म्हणजे चव टिकून राहते. साधारण एक तीन चमचे इतकं लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही हिरव्या चिंचेचा कोळ सुद्धा टाकू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. तर या ठिकाणी लिंबाचा रस टाकलेला आहे आत आणि त्याचबरोबर याची चव आणखीन मस्त होण्यासाठी चमचाभर लोणी सुद्धा टाकून घेतलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एकदा बदलून म्हणून तुम्ही टाकू शकता. तर या ठिकाणी आपली मस्त चटपटीत आणि सगळ्यांना आवडणारी ही तुरीच्या सोल्याची किंवा तुरीच्या दाण्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला ही गावाकडची आठवण नक्कीच येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत.